सर अवैध रेती वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करणाऱ्यासाठी गेलेले महसूल कर्मचाऱ्यांवर काही हल्ला झालेला आहे संदर्भात ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल काय सविस्तर यायचं बारा तारखेला रात्री पहाटे साधारण चार वाजताच्या सुमारास चोपडा महसूल विभागाचे एक पथक बुधगाव येथे तापी नदी पात्रात अवैध रेती आ, आ, काही लोक घेऊन जात आहेत अशी माहिती मिळाल्यावरून त्या ठिकाणी गेलं होतं नदीमध्ये एक चार पाच ट्रॅक्टर त्यांना दिसले अवैधरित्या बेकायदेशीर रेती उत्पादन कर करून ते घेऊन जात असताना त्यापैकी एक ट्रॅक्टर निळ्या रंगाचं जे होतं ते येत असताना त्यांनी थांबवलं त्याच्या चालकाला नाव हो गाव विचारलं तर ते चालकाचं नाव होतं विजय पावरा नावाचा चा चालक होत त्याच्याकडे विचारपूस केली त्या ट्रॅक्टरमध्ये साधारण एक ते दीड ब्रास वाळू होती तरी सर त्याची कारवाई सुरू असताना ट्रॅक्टरच्या मालकाचं नाव विचारलं त्या मालकाचं जे नाव आहे ते अजय कोळी यांच्या मालकीचं ते ट्रॅक्टर होतं आणि चालकाने सांगितलं की त्यांच्यासाठी त्यांनी सांगितल्यावरून आम्ही मी हे वाळू घेऊन जात आहे हा ही कारवाई चालू असताना तेवढ्यात ते अजय कोळी ते जो आहे तो त्या ठिकाणी आला त्यांनी त्या पथकासोबत वाद घालायला सुरुवात केली हे सुरू असताना तरी देखील हे पथक तो ट्रॅक्टर वाळूसह सर इथलं तहसील कार्यालयात घेऊन येऊ लागली त्याने असं सांगितलं अजय की खाली कर डम्पिंगचं ट्रॅक्टर होतं ते खाली कर आणि तो निघून जा चालकाला त्याच्या सांगण्यावरून त्यांनी काय केलं जोरात ते ट्रॅक्टर डम्पिंग वरती केलं वाळू खाली करायचा प्रयत्न केला आणि हे जे महसूलचे कर्मचारी होते अजय अनंत माळे हां अनंतमाळी नावाशी ना तर त्या कर्मचाऱ्याला थोडं हेडवर बसलेलं असताना खाली ढकलून दिलं जोरात ट्रॅक्टर घेऊन जायचा प्रयत्न केला त्यांच्या अंगावरून चाक जाणार होत पण दुसऱ्या एका कर्मचाऱ्याने त्याला बाजूला ओढलं आणि तो प्रसंग ठरला या सर्व घटनेची तक्रार रवींद्र भगवान माळी अधिकारी हाते यांनी चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला दिलेली आहे त्यांच्या तक्रारीवरून वाळू सुरी आणि कर्मचाऱ्याला शासकीय कामात अडथळा करणे जिवे मारण्याचा प्रयत्न करणे अशा पद्धतीचा गुन्हा चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला आम्ही दाखल केलेला आहे आणि आरोपीचा शोध घेत आहोत पुढील कारवाई सुरू आहे ओके okay.